लक्ष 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 लक्ष.
देवळाली फील्ड फायरिंग रेंज येथे वार्षिक अग्निशामक शक्ती प्रात्यक्षिक संपन्न. 21 जानेवारी 2025 रोजी देवळाली फील्ड फायरिंग रेंज येथे तोफची व्यायाम, वार्षिक अग्निशामक शक्ती प्रात्यक्षिक आणि रेजिमेंट अधिकारी यांचे प्रशिक्षण आयोजित केलं होतं. Lieutenant general Navneet Singh Sarna, Commandant, School of Artillery किंवा डिफेन्स सर्व्हिसेस फॉरवर्ड कॉलेज वेल्डिंगचे विद्यार्थी अधिकारी, नेपाळ आर्मी कॉलेजचे डिफेन्स सर्व्हिसेस टेक्निकल कोर्सेसचे विद्यार्थी, ट्रेनिंग अकादमीचे कॅडेट, वरिष्ठ मान्यवर भारतीय यांनी प्रशिक्षण व मार्गदर्शन केलं. यावेळी सैन्य अधिकारी आणि CIBIL चे अध्यक्ष प्रतिनिधी उपस्थित होते. सरावामध्ये मूलभूत तोफखाना, तोफखाना, रॉकेट आणि विमान चालन संसाधने तसेच विविध तोफखाना आणि देखभाल उपकरणे वापरली गेली. K9 Vajra self propelled gun system, 155 mm M777 ULH, 155 mm धनुष्य, 155 mm बोफोर्स यासारख्या अत्याधुनिक तोफखान्यांचे फायर पॉवर प्रदर्शन ही कार्यक्रमाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्याचबरोबर पिनाका, Smerch, swarm drone, loitering munition आणि प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिकेही झाली. हे प्रात्यक्षिक भारतीय लष्कराच्या कोणत्याही आव्हानासाठी सज्ज राहण्याच्या क्षमतेची पुष्टी करतं आणि आत्मनिर्भर भारतच्या तत्वानुसार स्वदेशी संरक्षण क्षमता प्रदान करते. तोफेची हे अत्याधुनिक स्वदेशी निरीक्षण आणि तोफखाना क्षमता क्षमता आणि भारतीय सेनेचे कल्याण साधण्यासाठी अग्निशमन क्षमतेच्या ग्राउंडिंगचा एक उत्कृष्ट साक्ष आहे. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.